कधी कधी असं वाटतं का, माझं नशीबच खराब आहे, मी ना गरीब आहे म्हणून काही होऊ शकत नाही, माझ्या आयुष्यात मला कधी संधीच मिळाल्या नाही. मग थांबा, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. नमस्कार, मी माधवी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अशा एका मानसिक सवयीबद्दल बोलणार आहोत जी आपल्याला यशाच्या वाटेपासून दूर ठेवते, ती म्हणजे परिस्थितीला दोष देणं. आपल्याला यश मिळत नाही तेव्हा आपण लगेच म्हणतो, माझ्या ना घरचं वातावरण चांगलं नाही, माझ्याकडे पैसा नाहीये, मला ना कोणी मदतच करत नाही, आमच्याकडे संधीच नाहीत. पण मित्रांनो, हे जरी खरं असलं तरी हे कारण नाही, कारण परिस्थिती म्हणजे बाह्य घटक आहे, आंतरिक घटकांवर अवलंबून असतं. जसं की तुमची जिद्द, तुमचे प्रयत्न, तुमच्यात असलेली शिस्त आणि चिकाटी या सगळ्यांचा ते परिणाम असतं. आपल्याला अशी अनेक उदाहरणं पाहायला मिळतील ज्या लोकांनी परिस्थितीवर बोट ठेवलं नाही तर स्वतःची दिशा ठरवली. त्यातीलच एक उदाहरण म्हणजे doctor A P J Abdul Kalam. आपणा सर्वांना माहीतच आहे की doctor A P J Abdul Kalam यांचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला. त्यांनी वर्तमानपत्र विक्री केली, पण परिस्थितीचा बाऊ न करता त्यांनी जिद्द, चिकाटी, प्रयत्न आणि शिस्त यांच्या बळावर राष्ट्रपती झाले. सुधा मूर्तींनाही पुरुष प्रधान क्षेत्रात काम करताना अनेक अडथळे आले, पण त्या अडथळ्यांवर त्यांनी मात केली आणि स्वतःचा असा वेगळा मार्ग तयार केला. लता मंगेशकर यांना वयाच्या सातव्या वर्षी घराची जबाबदारी स्वीकारावी लागली, पण पुढे त्या स्वरांची सम्राज्ञी झाल्या. यश मिळतं, मी काय करू शकतो या प्रश्नावर, सगळं माझ्यामुळंच होतं या मनोवृत्तीवर. परिस्थिती कठीण असेल पण तुम्ही मजबूत आहात. दोष देणं सोपं आहे, कारण तेव्हा आपल्याला काहीच बदलण्याची गरज नसते, पण जबाबदारी घेतली की बदल सुरू होत. सगळं माझ्यामुळंच होतं या मनोवृत्ती विचारा, मी आज काय शिकतोय? मी माझ्या चुका ओळखतोय का? मी कोणत्या अडचणींवर उपाय शोधतोय? मी कोणते निर्णय स्वतः घेतोय? हे प्रश्न आपण जेव्हा स्वतःला विचारू तेव्हा यश हळूहळू आपल्या जवळ येत जातं. परिस्थिती कधी बदलणार याची वाट पाहू नका. तुम्ही बदललात की परिस्थिती आपोआप बदलते. तुमचे विचार, दृष्टिकोन आणि वृत्ती हीच तुमच्या यशाची गुरुकिल्ली आहे. सकारात्मक मनस्थिती ठेवल्यासच तुम्ही अडथळे ओलांडू शकता. दररोज म्हणत जा, मी हे करू शकतो. ही वृत्तीच तुम्हाला सामान्य परिस्थितीतून बाहेर पडण्यास मदत करेल आणि तुमच्यासाठी निरनिराळ्या संधींची दारे उघडेल. यशाचा मार्ग सोपा नाही, पण काही सुस्पष्ट पावलांनी पुढं जाणं शक्य आहे. त्यातीलच पहिलं पाऊल म्हणजे ध्येय निश्चित करा. त्यानंतर योजना आखून त्यासाठी प्रयत्न करा. सकारात्मकता ठेवा. अपयश येईलच, पण त्यातून शिकून पुन्हा सुरुवात करा. प्रत्येक संघर्षानंतर यशाची नवीन दारे उघडतात. आपण परिस्थितीवर मात करू शकत नाही असं कधीच समजू नका आणि चिकाटी हीच परिस्थितीवर विजय मिळवण्याची गुरुकिल्ली आहे. परिस्थितीला दोष देण्यापेक्षा आपले निर्णय आणि कृती यांचा तपास करा. यशस्वी लोक परिस्थितीवर कधीही तक्रार करत नाहीत, तर ते स्वतःमध्ये बदल घडवून आणतात. प्रत्येक दिवशी ध्येयाप्रती आपली कामगिरी वाढवत जा. पाण्याचा प्रवाह दगडावर आदळला तर तो दिशा बदलतो, पण झाड मात्र मूळ घट्ट रोवून तग धरतं. तेव्हा तुमचं यश हे तुमच्याच हातात आहे आणि ते मिळवण्यासाठी परिस्थितीला दोष देऊ नका, तर प्रयत्न करा.